भारतीय संस्कृतीमध्ये नातीगोती, त्यांचं पावित्र्य आणि सामाजिक मूल्य यांना अनन्यसाधारण स्थान आहे. पण आजच्या काळामध्ये, विशेषतः संविधानिक लोकशाहीच्या छायेखाली, या नात्यांच्या व्याख्या झपाट्यानं बदलत चालल्या आहेत. जे नातं आधी आयुष्याचं केंद्र होतं, ते आता व्यावहारिक बनलं आहे. आई, वडील, मुलं, भावंडं या नात्यांमधलं पावित्र्य पिढ्यानपिढ्या टिकून राहिलं, पण आजच्या स्पर्धात्मक, तंत्रज्ञानप्रणीत युगात ती नातीही प्रश्नांकित झाली आहेत. संविधान जरी समानतेचा संदेश देत असलं, तरी व्यवहारात आजही वर्णव्यवस्था, जातीय श्रेष्ठत्व आणि वर्गीय भेद यांचा प्रभाव स्पष्ट दिसतो. संविधान हे भारताचं आत्मा आहे. पण दुर्दैव म्हणजे त्याच्या अंमलबजावणीत जो वर्ग पुढे आहे, तोच वर्ग पूर्वी वर्णव्यवस्थेचा लाभार्थी होता. या उच्चवर्णीय समाजाने संविधानातलं पुरोगामित्व स्वीकारलं, पण केवळ शब्दापुरतं. व्यवहारात दांभिकता, सामाजिक अन्याय आणि सत्तेचं केंद्रीकरण वाढत चाललं आहे. पहलगाममधील दहशतवादी घटनेनंतर भारत-पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा नैतिकतेच्या चाचणीवर आले. एकीकडे युद्धजन्य भाषा, दुसरीकडे शांतीच्या गप्पा. यातून शेजारीधर्म काय असतो, यावरचं गोंधळलेलं चित्र समोर येतं. प्रश्न आहे, शेजारी राष्ट्रांशी संबंध केवळ मुत्सद्देगिरीवर आधारित असावा का, की त्याला मानवतेचा पाया असावा? आज गरज आहे नव्या व्याख्यांची, नात्यांच्या, धर्माच्या आणि शेजारधर्माच्या. सांस्कृतिक पावित्र्य जपत संवैधानिक मूल्यांशी प्रामाणिक राहणं ही आजची खरी देशभक्ती आहे. म्हणूनच केवळ परंपरा नव्हे, तर विवेक, न्याय आणि सामाजिक समता या मूल्यांच्या आधारावर भारताचा पुढचा प्रवास ठरणार आहे.
मी प्रमोदजी सस्ते सांगतो, भारतीय समाजातली नाती आणि संविधान यांचा संघर्ष संपायला हवा. कारण भारत फक्त प्राचीन परंपरांचा नव्हे, तर विचारशील, समतावादी आणि न्यायप्रिय लोकांचा देश आहे. जय संविधान, जय भारत.